मी कोणते पक्षविरोधी काम केलं हे मलाच माहीत नाही, त्यामुळे माझ्यावर झालेल्या पक्षांतर्गत कारवाई प्रकरणात आपण प्रांताध्यक्षांशी भेटणार असून येथे मला न्याय मिळेल असा विश्वास काँग्रेसचे सत्यंग मुंडे यांनी व्यक्त केला आहे. मला ईमेल आल्यानंतर 6 वर्षासाठी निलंबित केल्याचं समजलं. कोणीही नोटीस दिलेली नसताना मला का निलंबित केलं हा प्रश्न निर्माण झाला आहे.
आज आपण पत्रकार परिषद घेतली, आपल्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली, तर काय सांगाल सर?
नाही, काल मला संध्याकाळी ईमेलद्वारे एक पत्र मिळालं आणि त्यातून मला आश्चर्यकारकरित्या पक्षातून निलंबित केले, 6 वर्षासाठी निलंबित केल्याचं कळालं. ते मला आश्चर्यकारक होतं, कारण की मला कोणतंही नॉलेजमध्ये नसताना अचानक मी पक्षातून काय निलंबित झालो याचा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाल्यानंतर मी नाना गावंडे यांच्याशी बोललो आणि त्यांनी मला सांगितलं की आपण प्रांताध्यक्षांना भेटून आपली म्हणणं मांडा. मी त्यांना भेटण्यासाठी जाणार आहे. पण काल मीनव्हाईल मला असं वाटलं की फक्त हे पत्र मला आलं आहे, पण ते मीडियामध्ये आलं आणि मीडियामध्ये आल्यामुळं मी आज मीडियाद्वारेच जालना जिल्ह्यातील काँग्रेस दुरुस्त करण्यासाठी या जिल्हा काँग्रेसचे प्रभारी माजी आमदार नामदेव पवार, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, या शहराचे आमदार कैलास गोरंट्याल आणि माजी आमदार सुरेश जेथलिया यांनी जे काही मागच्या 8-10 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी केलेल्या कामाचं अवलोकन करून त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही करावी, त्याशिवाय जालना जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष दुरुस्त होणार नाही. मी हे मागणी नाही, मला नोटीसच नाही मिळाली.
नोटीसमध्ये काय कारण दाखवलेले ते?
आश्चर्य मला तेचच आहे की मी काय पक्षविरोधी काम केलं हे मलाच माहिती नाही आहे.
या संदर्भात आपण कारण काय?
कारण काय दाखवलं त्याच्यात?
नाही, मलाही मी का वाचून दाखवलं, त्याच्यामध्ये त्यांनी फक्त दिलं की आपण लोकसभेच्या काळामध्ये पक्षविरोधी काम केल्यामुळं आपल्याला 6 वर्षासाठी निलंबित करण्यात आलं.
तुमच्याविषयी तक्रार करण्यात आली, याच्यावर म्हणजे काय तुम्हाला वाटतं, का करण्यात आली असं?
नाही, मला तक्रार केलेली माहितीच नाही. मी हे एक अंदाज बांधला आणि ह्या लोकांचा जो मागच्या प्रचारामध्ये सुद्धा मला जी काही भावना होती तर ती भावना योग्य वाटली नाही, म्हणून मी यांची नावं घेतली आणि हे दर निवडणुकीला माझ्या विरोधात काम करतात.
आता हे जे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं, नंतर मग तुम्हाला मिळाले, ह्या मागं कोण असणार, तुम्हाला कोण वाटतंय ह्या तुमच्या मागं कोण आहे?
नाही, हे तर हे राजाभाऊ देशमुख हे त्याच्या मागे आहेत, त्यांनी हे पत्र सगळ्यांना व्हायरल केलं.
वरिष्ठांशी भेटणार का आता आपण?
नक्की भेटणार आणि माननीय प्रांताध्यक्ष मला याच्यात न्याय भूमिका देतील याची मला अपेक्षा आहे.
म्हणजे कारण काय याचं? म्हणजे मेन मुद्दा काय की हे असं का होऊ शकतं?
फक्त मला असं वाटतं याचं राजकीय कारण असं आहे की 2009 पासून मी सातत्याने विधानसभा निवडणुकीचा उमेदवारी मिळावी जालना विधानसभेची म्हणून मागणी करतो आणि आपल्याला मी लोकसभेला आत्ता 1 to 1मध्ये माझं नाव खूप चांगल्या पद्धतीने चर्चेला आलं OBCचा उमेदवार म्हणून. तसं जालना शहरामध्ये कदाचित मला उमेदवारीचा जो अडसर होणार होता तो दूर करण्यासाठी माझ्या विरोधात ही कार्यवाही केली असं मला वाटतं.
हे षडयंत्र मागं कोण असू शकतो?
या षडयंत्रामागं कैलास गोरंट्याल, राजाभाऊ, काँग्रेस पक्षाचे सगळे नेते या मंडल स्तंभावर येऊन गेले. त्याचा लोकार्पण काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. नाना पटोले 7 ऑगस्ट 2023ला आले होते.